नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रामधून प्रेक्षकांची मनं जिंकून घेणारा आणि विनोदी अभिनयाने खळखळून हसवणारा अभिनेता दत्तात्रय मोरे याने चाहत्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. अभिनेता बाबा झालेला आहे. दत्तूच्या घरी चिमुकल्याचं आगमन झालं आहे. अभिनेत्याने सोशल मीडियावरून ही गुड न्यूज चाहत्यांना दिली आहे. लग्नानंतर दोन वर्षांनी दत्तू मोरेच्या घरी पाळणा हलला आहे. त्याला पुत्ररत्नाची प्राप्ती झालेली आहे. दत्तूने इंस्टाग्रामवर पत्नीसोबतचे काही फोटो शेअर करत चाहत्यांना बाबा झाल्याची गोड बातमी दिली आहे. या फोटोमध्ये त्याने छोट्या दत्तूसोबतचा एक फोटो देखील शेअर केला आहे. फायनली तो आला. आता ब्लेम करण्यासाठी आमच्याकडे एक हक्काचा छोटा माणूस आहे. या आशीर्वादासाठी नेहमीच कृतज्ञ आहे. छोटा दत्तू मोरेचं स्वागत आहे, असं कॅप्शन त्याने या फोटोंना दिलं आहे. दत्तूच्या या फोटोंवर कमेंट करत चाहत्यांनी त्याचं आणि पत्नीचं अभिनंदन केलं आहे. दत्तूने तेवीस मे दोन हजार तेवीस रोजी स्वाती घुनागे हिच्याशी लग्नगाठ बांधत नव्या आयुष्याला सुरुवात केली. त्याने स्वातीसोबत गुपचूप लग्न करत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. आता लग्नाच्या दोन वर्षानंतर स्वाती आणि दत्तू आई आणि बाबा झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम दत्तू मोरे आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.